नमस्कार मित्रांनो, आपण कोंबड्या बसवले होते सहा, त्याच्यातले पहिल्या तीन दिवसापूर्वी पिल्लं निघले, अकरा पिल्लं निघले. आपण अठरा अंडे टाकले होते, सॉरी बारा पिल्लं निघले. हे आणि आता आज परत एका कोंबडीचे पिल्लं निघलेत. पण तुम्हाला एक गंमत दाखवतो, गंमत म्हणा पेक्षा माहिती म्हणा. आता ही कोंबडी बघा, ही अंडे कसे सोडले तिने, इकडं दोन इकडं पाच अंडे बाजूला ठेवलेत आणि त्या अंड्यावर बसली. तर अशा कोंबड्या असत्या तर त्या कोंबड्या अंड्यावर नाही बसवलेल्या बऱ्या, कारण आपले आता पाच अंडे तर ती बा <clears throat> बाजूला सोडते. आता पिल्लं किती निघतात माहीत नाही. कोंबडी बा आता पहिला वेळ होती माझी, त्याच्यामुळे मला ही गोष्ट माहीत नव्हती, आता मला माहीत झाली. आता इथून पुढे ज्यावेळेस मी कोंबडी बसवीन त्यावेळेस कोंबडी बसवायची कशी आणि कोणत्या क्वालिटीची कोंबडी पाहिन ती तुम्हाला दाखवतो. आता ही बघा, तुम्हाला हिच्या खाली आता जवळपास अठराच अंडे आहेत, हिच्या खाली पण तिच्या खाली पण अठरा अंडे आहेत आणि तिच्या खाली चौदा अंडे आहेत. पण एकही अंडा आपल्याला साईडनी आजूबाजूनी दिसत नाही. त्याचा फायदा काय होतो का सगळे अंडे उबवले जातात. एक तर शंभर टक्के रिझल्ट कधीच येत नाही. किती अंडे ठेवले तरी त्याच्यातून दोन तीन चार अंडे तरी बिगर पिल्लाचीच राहतात. त्याच्यामुळं आता ही कोंबडी आहे, ह्या तीन कोंबड्या आणि अजून एक आहे जिने पिल्लं काढलेत. अशा कोंबड्या आपण आहे ना <clears throat> शक्यतो विकायच्या टाळल्या पाहिजे, कारण आपल्याला प्रोडक्शन वाढवायला त्यांचा चांगला उपयोग होतो आणि चांगल्या प्रकारचे पिल्लं ते आपल्याला देतात. म्हणजे जसं चांगली दूध देणारी गाय असते ना तसं. आता ही कोंबडी बघा, आता हिने ऑलरेडी पिल्लं काढायला सुरू झालंय, काहीतरी पिल्लं निघलेत, पण पण एकही पिल्लू दिसत नाही आणि अंडही दिसत नाही. एवढी काळजी त्या पिल्लांनी कोंबडीने पिल्लाची अंड्याची घेतली पाहिजे, नाहीतर मग आपलं दिवसही वायाला जातात, अंडे वायाला जातात, सगळंच वायाला जातं. त्याच्यामुळं आता बघू आपण याच्या खाली किती पिल्लं निघलेत. वाव, एक नंबर पिल्लं निघलेत. कोंबडी कडक पण दिसते एकदम, म्हणजे कावळा गार यांच्यापासून आपल्या पिल्लांचं रक्षण केलं पाहिजे अशी. आता पिल्लं किती निघलेत बघू आपण. तर तुम्ही ध्यानात आलं असेल का कसं कोंबडी, आता ही पण कोंबडी खूप भारी आहे, ह्या कोंबड्या आपण निवडून ठेवणार. हो, त्याच्या खाली पिल्लं अंडे निघले तर तर आपण पाच ते सहा पिल्लं दिसत आहेत तिथं, ती पूर्णपणे एकदम त्यांना असं म्हणजे ब्रुडिंगची बी गरज नाही पडणार, तिच्या पखाखाली बसते एवढे. तर आता याचा रिझल्ट किती आहे का माहीत नाही, किती पिल्लं निघणार आहेत, किती अंडे आपले वायाला जाणार आहेत. पण हा होता व्हिडिओ <clears throat> का कोंबडी बसवताना आपण कशी कोंबडी बसवली पाहिजे, म्हणजे अनुभव आता आपल्या लक्षात राहिलं पाहिजे का ही एक कोंबडी भाऊ चांगली पिल्लं काढती, कोणती कोंबडी चांगली पिल्लं सांभाळती, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण ह्या कुक्कुटपालनात विचार केला पाहिजे. बघा एकदम असं धरून येतं अंडे, एकदम कुठं तुम्हाला एक अंड पण दिसणार नाही. तरी काळजी घ्या. चॅनलवर नवीन असताना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माहिती जर चांगली वाटत असेल तर शेअर करा आपल्या कुक्कुटपालन करणाऱ्या मित्रांना. तर धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.